दोनच ग्रुप आहे फक्त. हा लास्ट ग्रुप आहे आणि कोणता ग्रुप देणार नाही मी. अरे बाहेर अजून, अरे बाहेरून चला. अरे फोर्थ आपल्या एवढं चांगला निघालास, मग परत का स्लो होतोय तू? इथून चांगला गेलास, मग परत पुढे जाऊन स्लो करायचं, पुढे मेंटेन झाला असतं. गुड मॉर्निंग कशा मस्त रे, शाबाश.
पुढच्याला खेताय बघतोय, सरळ जात पण खेतायत करतोय. शिवी ना कुठे तरी, शिवी कुठे साईडला बोललो.
बाहेर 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 बाहेर, इकडे इकडे सगळे, होय साईडला सगळे बाहेर. शाबाश, चल शाबाश शाबाश. पाटील बाहेर निघायला बोललो तुम्ही. 1-12. शाबाश शाबाश, चला लागून चल, लागून चल, पुढे चल, पुढे चल, त्याच्या त्याच्या पुढच्या रूमला चल. शाबाश शाबाश, ओटे करून पुढे चला. शाबाश शाबाश शाबाश. अविनाश पुढे निघ, अविनाश अविनाश पुढे निघ. अष्टक चल पुढे, शाबाश चल पुढे, राहुल चल पुढे, चल शाबाश शाबाश, चल चल सागर पुढे चल, पुढे चल, पुढे चल, हात चालव, हात चालव. आज हा धूळ जास्त झाली ना खरे, आज धूळ खूप जास्त झाली आहे, म्हणजे मागच्या पेक्षा जास्त वाटते खूप. हा खूप जास्त धूळ झाली आज. थोडा पडत होते. मेंटेन जास्त फास्ट नको करू. 2:29, 30, 31. चल शाबाश, लागून चल, लागून चल, त्याच्या मस्त. 2:34. शाबाश शाबाश, लागून चला बरोबर, मेंटेन बघ, चल शाबाश, बरोबर आहे, चल पुढे.
चल बाहेरून पुढे चल. हात चालव, हात चालव, पुढे निघ, पुढे निघ, पुढे निघ, पुढे निघ, पुढे निघ, पुढे निघ रे, पुढे निघ, कवर कर, चल पुढे, चल पुढे, कवर कर, चल, हात चालव भाई, आगे चल दिनेश, चल पुढे चल, पुढे चल, हात चालव रे, हात चालव, चल फार, शाबाश, शाबाश, चल चल रे, शाबाश, मस्त तेजा, शाबाश, चल बरोबर लागले, चल सागर, चल पुढे, ओटे करून पुढे चल, चल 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 लवकर. हेल्प लागेल, कोण लावायचे तिथे पॉइंट केलेत ना त्यावरती कोण लावायचे, त्यामुळे हेल्प लागेल. तू नंतर लगेच.
मी एकाला घेऊन चाललोय 400, त्याच्यानंतर लावायचं.
हां हां चल
हा हा ठीक आहे.
चल चल चल, स्लो नको, चल. 3 50 51 52 53, खिचून लाव त्याच्या, त्याच्या पूर्ण खिचून लावायचं, पूर्ण खिचून कव्हर करायचं पूर्ण. चल चल पूर्ण, चल चल चल, हात चालून चल रे पुढे जवळून चल कोणच्या, चल शाबास, चल लास्ट लाईन, चल चल खिचून, लास्ट लाईन खिचून चल, चल पूर्ण चाल ना, हात चालव ना, हात चालव, चल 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 पुढे पुढे चल, शाबास, चल चल इंदर चल चल रे, कट नको मार रे, चल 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 पुढे निघ, पुढे निघ, पुढे निघ, पुढे निघ, पुढे निघ, कव्हर करतो, चल शाबास, चल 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 निघ पुढे निघ, पुढे निघ, पुढे निघ, चल लास्ट राऊंड आहे, बाहेरून चल रे, बाहेरून चल, चल पुढे, खिच खिच खिचायचं, चल खिचायचं, चल चल खिचत, चल चल खिचून चल, आशुतोष चल पुढे निघ, लास्ट टाइम आशुतोष, चल खिचून निघ ना, हात चालव, हात चालव, खेच राहुल, चल राहुल, चल चल खिचत चल, लास्ट राऊंड, चल शाबास शाबास, चल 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 मयूर, चल मयूर, हा चल शाबास, चल कव्हर करायचे, कव्हर करायचे, कव्हर करायचे, चल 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 कव्हर करायचे विवेक, चल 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 खिचत चल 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 चल. 5 7 5 8 5 9 5 10 5 11 5 12 5 13 14 15 पूर्ण पूर्ण 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 43 46 47 48 49 50 पूर्ण सगळे पुढे. चेतन 54, 55, 56, 57, 58, 59, 6, 6 1, 6 2, 6 3, 6 4, 6 5, 6 6, 6 7, 6 8, 6 9, 6 10, 6 11, 6 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.